अजून एक लागला. साईज खतरनाक आहे, बघू शकता, खतरनाक साईज.
कडक साईज आहे, कडक.
काढून झालेली मित्रांनो, साईज खतरनाक आहे.
ही बघा साईज मित्रांनो, निवटी कडक साईज.
खतरनाक एकदम.
इथे बघा खतरनाक मित्रांनो, आज काम 25 करून जाऊ. बघा निवटी साईज बघा, दाखवतो काढून. ही बघा विनीत दाखव साईज. ही बघा साईज मित्रांनो, कडक एक मित्रांनो, कडक साईज असेल जास्तीत जास्त. हे बघा, आणि या सीझनमध्ये मित्रांनो निवट्या कुठंच नाही भेटत, आपल्या चॅनलवर बघायला भेटतील तुम्हाला या सीझनला निवट्या. हे बघा खवली निवटी, मस्त साईजची.
मस्त साईज.
हे बघा मित्रांनो निवटी साईज थोडी छोटी आहे. हे बघा, हे बघा कडक साईज आहे. नमस्कार मंडळी, मी राज म्हात्रे तुमच्या सर्वांचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो आज आपण आलोय निवटी फिशिंगला. तर मित्रांनो आपल्यासोबत आले हा बघा विनीत भगत. आपण आज मित्रांनो जाला घेऊन आलोय निवट्यांची. तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे टाकतात ती. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि आज भरपूर निवट्या भेटतील मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मित्रांनो.
त्या बिलाच्या वरती आता आपण जाळ टाकणार आहोत, ते कशा प्रकारे टाकतात दाखवतो तुम्हाला.
मित्रांनो हा बघा जाल एक बोटीचाच झाला आहे आणि तो आपण कशा प्रकारे टाकतो तो तुम्हाला दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. आणि निवट्या कशा प्रकारे लागतात ते तुम्हाला दाखवणार आहे. या बघा ही निवट्यांची बिलं आहेत मित्रांनो. ऊन असल्यामुळे ते बाहेर येतात निवट्या, त्याच्यामुळं जाळायला लागतात. बघूया आज किती निवट्या भेटतात त्या. व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. हा बघा झालाय टाकून जाल, जाऊ दुसरा जाल टाकाल. मित्रांनो ही बघा निवट्यांची बिला, मोठी मोठी साईजची आहेत निवट्या. आणि आज काढू काम मित्रांनो निवट्यांचा. आता विनीतदा जाल टाकते. हा बघा आज निवट्यांचा काम 25 करून टाकू. हा बघा झालाय टाकून जाल, जाऊया टाकत टाकत. मित्रांनो जाला टाकून घेतो. हा बघा जाल टाकून घेते. मित्रांनो तुम्हाला काय जास्त दाखवता येणार नाही, कारण का टाईम लागेल आम्हाला जाला टाकताना, कारण का भरपूर जाला आणले ना आम्ही. हा बघा टाकून घेतोय, लास्ट तुम्हाला दाखवतो आणि डायरेक्ट दाखवतो तुम्हाला निवट्या कशा लागतात त्या. तर चला मित्रांनो अर्धा तास कंप्लीट झाले आपला, म्हणजे वेट केला आम्ही थोडा. आणि ही बघा पहिलेच जाला निवटी बघा कसली लागले. हे बघा कडक साईज आहे बघा, खतरनाक मित्रांनो. आज काम 25 करून जाऊ. बघा निवटी साईज बघा, दाखवतो काढून. ही बघा विनीतदा काढते निवटी, खतरनाक साईज आहे.
कडक.
घेतले जास्त.
दाखव साईज. ही बघा साईज मित्रांनो, कडक, एक नंबर. आणि मित्रांनो त्याच्याच साईडला एक जाल होता, त्या साईडला पण ही बघा निवटी लागले, कडक साईज. ही बघा, हे बघा निवटा मित्रांनो, कडक आहे, एक नंबर. दाखवतो काढून. ही बघा निवटी मित्रांनो, आज 100% काम 25 करून जाऊ. मोठ्या मोठ्या निवटी आहेत एकदम.
साईज बघू शकता खतरनाक.
साईज खतरनाक आहे. हे बघा मित्रांनो, कडक साईज, काम 25. हे बघा मित्रांनो, वरतीच आहे. हे पण मस्त साईजची आहे मित्रांनो निवटी, कडक आहे बघा. बघा आज काम 25 आहे आपला, कडक साईज निवटी मित्रांनो. बघा साईज बघा, कडक साईज. 100% आज काम 25 करू. चांगली साईज आहे निवटीची, जबरदस्त काम 25. इथेच बसले, चालायला लागून वरतीच बसले मित्रांनो. बघा चांगली साईजची निवटी आहे. हा बघा जोराचा पाणी पण आलाय आता. कडक साईज आहे पण.
जास्त गोष्ट.
हे बघा काढते मित्रांनो मी एकदा. झालंय काढून. ही बघा साईज बघा, कडक साईज, एक नंबर. ही बघा मित्रांनो निवटी, हे बघा चांगल्या साईजचे आहे. या खाऱ्या निवट्या ना मित्रांनो,
खाऱ्या
खाऱ्या निवट्या आहेत मित्रांनो. ही खवली निवटी, हे बघा. आणि चवीला पण भारी लागते मित्रांनो, कडक साईज आहे बघा. हे बघा मित्रांनो अजून एक, आज काम 25 करून जाऊ. हे बघा सुटलेली आहे.
दोन लागले ना, दोन.
साईज एक नंबर आहे मित्रांनो. ही तेली निवटी आणि ती मगाशी दाखवलेली खारी निवटी, खवली निवटी. याची पण साईज कडक आहे. विनीता काढेल बघा, असेल जास्तीत जास्त. हे बघा. आणि या सीझनमध्ये मित्रांनो निवट्या कुठंच नाही भेटत, आपल्या चॅनलवर बघायला भेटतील तुम्हाला या सीझनला निवट्या. हे बघा खवली निवटी, मस्त साईजची.
मस्त साईज.
हे बघा मित्रांनो निवटी, साईज थोडी छोटी आहे. हे बघा, हे बघा कडक साईज आहे.
मित्रांनो अजून दोन निवट्या लागले आपल्याला, मस्त साईज आहे, बघू शकता तुम्ही. इथे एक लागले, तिकडे एक लागले, आज काढून दाखवलं आता.
हे बघा
खतरनाक साईज.
कडक साईज,
अजून एक लागला, साईज खतरनाक आहे, बघू शकता, खतरनाक साईज.
कडक साईज आहे, कडक.
काढून झाले मित्रांनो, साईज खतरनाक आहे,
ही बघा साईज मित्रांनो, निवटी कडक साईज.
खतरनाक एकदम. निवट्या लागले, काढ काढून दाखवलं राज, बारीक साईज आहे, घेऊ आपण.
तिकडं पण लागलं वाटतं मित्रांनो. खवली निवटी आहे बघा, छोटी साईज आहे.
मित्रांनो इथे एक लागले, खतरनाक साईज आहे,
हे बघा निवटी बघा,
साईज बघा.
साईज जबरदस्त आहे. 25 हे बघा,
मित्रांनो एक लागले, मस्त साईज आहे.
बघा चांगली साईज आहे बघा.
मित्रांनो अजून एक निवटी लागली, छोटी साईज आहे, घेऊ आपण ती.
खवली निवटी हे बघा, खवली निवटी मित्रांनो, छोटी साईज आहे.
मित्रांनो एक निवटी लागली, खतरनाक साईज आहे.
हे बघा बघा निवटी मित्रांनो, चांगली साईज आहे. ते
मित्रांनो, इथे एक लागली निवटी, मस्त साईज आहे.
ते बघा. खवली निवटी.
मित्रांनो, इथे एक लागली, मस्त साईज आहे.
हे बघा निवटी.
मित्रांनो, इथे एक लागले, मस्त आहे.
हे बघा.
मित्रांनो, इथे एक लागले, चांगली साईज आहे, मस्त साईज.
हे बघा साईज एक नंबर.
मित्रांनो, झालेले काढून पूर्ण,
हे बघा.
मस्त साईज. मित्रांनो, इथे एक मस्त साईज निवटी लागली.
हे बघा मोठी आहे.
मित्रांनो, झाले काढून,
साईज बघा, कडक साईज आहे.
मस्त साईज. मित्रांनो, इथे एक लागली निवटी, चांगली साईज आहे.
आज व्हिडिओ खतरनाक होईल.
तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण भरपूर सारे निवट्या भेटतील आज. बऱ्याचशा निवट्या भेटल्यात आपल्याला, जवळजवळ 20 निवट्या भेटल्या आपल्याला.
आज करू काम 25.
छोटी साईज भेटली आपल्याला.
आणि निवटी.
इथे एक लागली निवटी, खतरनाक साईज आहे,
हे बघा कडक साईजचा. व्हिडिओमध्ये मजा येईल तुम्हाला बघायला, कारण का
किती
तर मित्रांनो हे बघा निवटी चांगल्या साईजची आहे एकदम कडक.
खतरनाक साईज. मित्रांनो, इथे एक लागली,
खारी निवटी आहे,
छोटी साईज आहे, घेऊ आपण.
होली निवटी. हे बघा खवली निवटी.
मित्रांनो, इथे एक लागली, चांगली साईज आहे.
हे बघा.
मित्रांनो, इथे एक लागले, मस्त साईज आहे.
व्हिडिओ मस्त एक नंबर होईल, कारण का निवट्या भरपूर लागल्यात. हे बघा, व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. निवट्या भरपूर लागल्या.
निवट्याची साईज बघा, मस्त साईज. मित्रांनो, इकडे एक लागले, दोन आहे तिकडे, नाही एकच आहे.
बघा साईज कशी आहे कडक मध्ये एकदम.
मित्रांनो, इथे एक लागले, मोठी साईज आहे.
हे बघा, इथं सगळे मोठेच लागतात. हे बघा, कडक आहे प्रॉपर.
साईज पण मस्त आहे,
बघा साईज निवटीची, कडक साईज.
मस्त साईज. मित्रांनो, इथे एक लागले, बघा मस्त साईज आहे.
मित्रांनो, आतापर्यंत आपल्याला हे बघा एवढ्या निवट्या भेटल्यात. दाखव इकडं, हे बघा, आणि सगळ्या मोठ्या आहेत मित्रांनो. हे बघा निवट्या बघा कशा आहेत, एकदम कडक मध्ये. आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप मजा येईल व्हिडिओ बघायला. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे व्हिडिओ मस्त झाले, एक नंबर, तुम्हाला पण बघायला मजा येईल. हे बघा,
मित्रांनो, इथे एक लागली निवटी, चांगली साईज आहे.
हे बघा,
मित्रांनो, इथे एक आहे, चांगली साईज आहे.
हे बघा, काम 25 होते आज.
चांगल्या अशा निवट्या भेटल्या आपल्याला. ते बऱ्याचशा निवट्या खाली आपल्या चिंबोडे. मित्रांनो, इथे एक लागले, मस्त आहे. चला आपण काढू, खूप वेळ झाला आपल्याला.
तर मित्रांनो, आता आले आपण घरी आणि आपल्याला निवट्या बघा किती भेटल्यात. कमीच भेटल्या मित्रांनो, कारण का पाणी पण कमी होता कोठावर, त्याच्यामुळे कमी भेटल्या. तरी पण भेटल्या, जेवायचं काम झालं जेवाचा. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.